धुळे जिल्ह्यातील सर्व माध्यमिक शाळांनी थकीत देयके मंजुरीसाठी आपल्या कार्यालयात सादर केली होती, परंतु आजपर्यंत थकीत वेतन देयकाबाबत कोणतीही माहिती मिळत नाही. इतर जिल्ह्यातील थकीत वेतन देयकेबाबत त्रुटी असल्यास संबंधित शाळांना त्रुटी पूर्ण करून सदर देयके पुन्हा सादर करण्याबाबत सूचना देण्यात आल्या असून आपल्या जिल्ह्यात अद्याप मंजूर, नामंजूर किंवा त्रुटी पूर्ण करण्याबाबत कुठलीही माहिती उपलब्ध झाली नसल्यामुळे थकीत देयके मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी जर मंजूर झाली नाही तर संपूर्ण जिल्ह्यातील शिक्षक थकीत देयकापासून वंचित राहतील. जानेवारी महिन्यातील प्राप्त आदेशानुसार थकीत वेतन देयके सादर केल्यानंतर फेब्रुवारी व मार्च महिन्यात थकीत वेतन देयके सादर करण्याबाबत अद्याप कुठलाही आदेश प्राप्त झालेला नसून या कालावधीत तयार झालेली थकीत देयके सादर न झाल्यास संबंधित कर्मचारी थकीत देयकापासून वंचित राहण्याची शक्यता असल्याने, तसेच एन पी एस योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांचे एन पी एस हप्ते नियमित जमा होत नसून जुलै दोन हजार चोवीसपासून एन पी एस हप्ते थकीत आहेत. आपण याबाबत योग्य तो निर्णय घेऊन थकीत देयके मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी मंजूर करून जिल्ह्यातील संपूर्ण शिक्षकांना व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लाभ मिळवून द्यावा, अशी मागणी निवेदनामार्फत महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद धुळे शाखेतर्फे करण्यात आली.